एकदा एका माणसाला त्याची मांजर खूप आवडायची. आणि पाळलेली मांजर होती घरी आणि मांजरीशिवाय त्याला काहीच करमायचं नाही. मांजर खूप लाडाचं होतं त्याचं आणि मांजरीला सोडून एक मिनिटसुद्धा तो राहायचा नाही. एकदा काय झालं, ऑफिसच्या कामानिमित्त त्याला दुसऱ्या गावाला जावं लागलं. मग दुसऱ्या गावाला गेला आणि मग घरी दिवसभर काम झाल्यानंतर घरी फोन करून विचारतो संध्याकाळी की म्हणतो की बरं चाललंय ना सगळं, असं त्याचं रोजचं सुरू होते. त्याची आठ दिवसाची काहीतरी टूर असते ती ऑफिसची. आणि मग एक दोन चार दिवस झाले की दररोज तो संध्याकाळी घरी फोन करून विचारायचा की मांजर कसा आहे, मांजराला खाऊ पिऊ घातलं का वगैरे सगळं असं. चौथ्या दिवशी फोन केला घरी बायकोला आणि बायकोला म्हणला की बाकी व्यवस्थित आहे ना सगळं आहे, मांजर कसं आहे? ती बाई म्हणली अहो काय सांगावं, मांजर मेलं आपलं. मांजर मेलं म्हणलं की ह्याला जे धक्का बसला, आता फोन लगेच ठेवून दिला, दुःख करत बसला. आता रडून रडून आता काय करावं म्हणलं. मग शेवटी दुःख आवरलं, तास दोन तासानं परत घरी फोन करून विचारला की काय गं आपलं मांजर कसं मेलं? अहो काय सांगा तुम्हाला, आणि काल ते आज सकाळी दु चांगलं दूध पिलं आणि दुपारी मग खेळत खेळत ते काय झालं असं वरती गच्चीवर गेलं आणि गच्चीवर गेल्यावर काय ते असं एकदम कठड्यावर गेलं आणि कुठून काय त्याचा चुकून तोल गेला की कसं काय की वरून गच्चीवरून धपकन खाली पडलं, डोक्यावर पडलं आणि जाग्यावर मेलं हो. मग परत ह्याला दुःख होते, वाईट वाटते, परत रडत रडत मग हा म्हणतो जाऊ दे आता, म्हणतो बायको पण म्हणते जाऊ दे म्हणते. मग दुःख विसरतो असा थोडासा आणि मग त्याला झोपच येत नाही रात्रभर, आता काय करावं काय करावं म्हणतो. दुसऱ्या दिवशी दिवसभर कामात मन लागत नाही, काहीच नाही, मांजर मेलं माझं म्हणतो. मग संध्याकाळी मग हा परत बायकोला फोन लावतो म्हणतो आणि मग अगं तू मला मांजर मेल्याची जे घटना आहे ना ते असं तात्काळ सांगायला नको होतं, असं एकदम सांगितली ना तू म्हणतो मला खूप दुःख झाले, मला असं धक्का बसल्यासारखं झाले, मी त्याच्यातून सावरतच नाही आता. बायको म्हणते मग तुम्हाला कसं सांगायला पाहिजे होतं मांजर मेलं ते? अगं तसं नाही, तू मला पहिल्या दिवशी म्हणायला पाहिजे होतं की बा आपलं मांजर आता गच्चीवर गेलंय. दुसऱ्या दिवशी म्हणायचं की बाबा मांजर गच्चीवर खेळत होतं. तिसऱ्या दिवशी म्हणायचं की कठड्यावरून ते पडलंय खाली, परंतु त्याला जास्त नाही लागलं, असं थोडंसं लागलंय. मग चौथ्या दिवशी सांगायचं होतं की बाबा त्याला डोक्याला लागले जरा असं, पण आम्ही दवाखान्यात नेले. पाचव्या दिवशी म्हणायचं होतं की बाबा डॉक्टरनं खूप प्रयत्न केले पण ते मग वाचलं नाही, मेलं, असं सांगितले असेल तर मग माझं दुःख जरा पचवू शकलो असतो गं. असं काय हो, काय सांगावं मला पण कळालं नाही, मी पण तुम्हाला सांगून टाकले. म्हणते बरं ते जाऊ दे म्हणतो आता, बरं मला सांग माझी आई कुठं आहे म्हणून. असं म्हटल्यावर बायकोनं असं इकडं तिकडं बघितलं, थोडासा विचार केला, मग तुमची आई काय ते आता गच्चीवर गेल्या.